म्हणून करायचं नाही आणि मला आवडतं म्हणून करायचं नाही. जे आपल्याला आवडतं ते आपण करायचं नाही. मनात इच्छा निर्माण झाली आहे म्हणून करायचं नाही, मनात आलंय म्हणून करायचं नाही. आपल्याला गरज कशाची आहे हे शोधायचंय म्हणून करायचं. आणि जे लोक गरज आहे म्हणून करतात ते अधिक तन्मयतेने, आत्मीयतेने करतात. मला गरज आहे, ती लोक अधिक तळमळीनं करतील. आणि फक्त मनात आलंय, आवड आहे मला या क्षेत्राची म्हणून करणारी माणसं आपलं काहीतरी आवडीसाठी येते. नाद आहे, आवड आहे, हे असले शब्द काही कामाचे नाही. मला त्याची गरज आहे आणि त्याचा उद्देश काय हे ठरवून जर वाटचाल केली तर वक्तृत्वाच्या वाटेनं तुम्ही खूप मोठा प्रवास करू शकता. वक्तृत्वाची वाट ही न थांबणारी वाट आहे. या वाटेनं माणूस एकदा चालायला लागला की त्याला पुढचे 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 शिखरं खुणवत राहतात. आता तुम्ही ज्या आशेनं आलात, ज्या अभिलाषेनं आलात, ज्या अपेक्षेनं माझ्याकडे आलात, जो वेळ काढून आलात, तिथं प्रत्येक क्षेत्रातले रती महारथी मंडळी येतो. प्रत्येक क्षेत्रातली <clears throat> मोठी माणसं असतात तिथं. एवढा वेळ तुमचा मी घ्यायचा आहे म्हणजे तो वेळ सार्थकी लागला पाहिजे. ते पाप माझ्यावर नको. पैसा ही गौण गोष्ट आहे, पण तुमचा वेळ खर्च पडतोय आणि तो वेळ फुकट जाता कामा नये माझ्यामुळं, याची काळजी मी घेईन. कारण मी एक सांप्रदायिक माणूस आहे. व्याख्यानाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या आणि कथांच्या माध्यमातून मी वक्तृत्व जगलेला माणूस आहे. रोज वक्तृत्व. आता इथून गेलो मी लगेच नाशिककडे चाललो, तिथला क्लास घेतो. पुढे गेले लगेच कीर्तन, व्याख्यान, हे सगळं शेड्यूल बिझी असतं माझं. मी माझ्याकडे ती गाडी, त्या दोन्ही गाड्याचं रनिंग बघायचं तुम्ही अशा भरभर भर रनिंग होऊन जातं सगळं. रात्रंदिवस दन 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 नुसतं फिरणं फिरणं फिरणं. म्हणजे मला सांगायचंय मी वक्तृत्व जगतोय आणि मी जे अनुभव देणार आहे तुम्हाला ते मी रिअल देणार आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी होतं काय माहितीये का, दर्जेदार भाषण शिका, भाषणात टाळ्या कशा घ्यायच्या आम्ही शिकवतो, आम्ही घडवतो वक्ता, आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता, आम्ही तुम्हाला सभा गाजवायला शिकू. अरे तूच गाजव की, त्याची कवाच गाजलेली नाही हे बघतोय मी. आम्ही तुम्हाला अमुक शिकू तमुक, त्यालाच नाही जमत. तुमच्या भाषणाला मागणी वाढली पाहिजे, तुझ्या का भाषणाला नाही? नाही, लोकांच्या भाषणाला मागणी वाढली पाहिजे याच्यावर काम करतोय बरेच लोक, पण आपल्याच भाषणाला का मागणी नाही? थोडं सिंहावलोकन केलं पाहिजे की नाही? अरे माझ्याच भाषणाला मागणी, मलाच कोणी बोलवत नाही, मी लोकांना काय शिकवणार आहे? शिकवणाऱ्याला खरंच मागणी आहे का हे पडताळून पाहिलं पाहिजे. लोक आमिषाला बळी पडतात, लोक जाहिरातीला बळी पडतात. जाहिरात बघितली आणि बऱ्याच वेळा लोकांना पाहिजे असतं झटपट. अरे एका दिवसाचाच क्लास आहे चला, अरे 3 दिवसाचा क्लास आहे चला. तुम्हाला एक मी आवर्जून सांगतो, माझ्याकडे सगळ्या प्रकारचे वर्ग आहेत, सगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत. माझे इतके कोर्सेस मला नाही वाटत कुणाकडे आहेत म्हणून आता, एवढ्या प्रकारचे कोर्सेस माझ्याकडे. पण हा चमत्कार नाही आहे, ही साधना आहे. हा चमत्कार नाही, ही साधना आहे. आणि म्हणून या पुस्तकाचं नाव वक्तृत्वाची साधना आहे.
तुम्ही साधना केली पाहिजे. हळूहळू होईल पण ते परफेक्ट होईल. चमत्कार नाही आहे. तुम्हाला चमत्कार, बऱ्याच लोकांना चमत्कार हवाय एका दिवसात. माझे कोर्स तर तुम्हाला बघितले हे तुम्ही, एवढ्या प्रकारचे कोर्स आहेत, वेगवेगळे कोर्स आहेत. एका दिवसापासून 3 दिवसापासून ऑनलाईन ऑफलाईन वेगवेगळे कोर्स आहेत. ते तुम्ही ठरवायचं तुम्हाला कोणता करायचा आहे. पण महत्वाचं म्हणजे हे नाव लक्षात ठेवा, हे पुस्तक वक्तृत्वाची साधना, हे पुस्तक माझ्याकडूनच घ्यायचं. तुम्हाला सांगायला आणखीन का हे पुस्तक एवढं चाललंय इंस्टाग्रामचे आणि युट्यूबचे व्हिडिओ बघून की काही लोकांनी याच्या एकदम डमी कॉपी सुद्धा बाजारात आणल्या. निव्वळ भंगार पेपर, भंगार, महिन्यात 2 महिन्यात पुस्तक खलास होऊन जाणार आणि एकदम स्वस्त भेटतं तुम्हाला ते. काही शेवटी एखादा ब्रँड झाला त्याचं काहीतरी डुप्लिकेट निघलं म्हणून निघलं. म्हणून हे बाहेरून अजिबात पुस्तक मागवायचं नाही. ते पुस्तक आम्हाला फोन करून तुमच्याकडे गेलं पाहिजे, आमच्या ऑफिसला फोन करून, तर तुमच्याकडे ओरिजिनल पुस्तक जाईल, नाही तर याच्यामध्ये परत फसताल तुम्ही. म्हणून दुसरीकडे ते निव्वळ कमी किमतीत दिलं जाईल आणि कारण ते कमी किमतीत छापून घेतात एकदम थर्ड क्लास क्वालिटीचं. महिन्यात 2 महिन्यात तुम्हाला ते कागद बी खराब झालेली दिसते, टिकणारच नाही ते पुस्तक. हे चांगल्या क्वालिटीचं पुस्तक आहे, घ्यायचं असलं ते आमच्याकडून घ्यायचं, बाजारात कुठूनही घ्यायचं नाही, कारण आम्ही बाजारात दिलंच नाही हे पुस्तक. त्यामुळे तुम्ही बाजारातून अजिबात ॲमेझॉन कुठं काय नको माय नको म्हणता तुम्ही, ते आम्हाला कन्फर्म केल्याशिवाय पुस्तक तुम्ही कुठून बाजू अजिबात कुठून घ्यायचं नाही, आम्हाला कन्फर्म केल्याशिवाय. बाकी कोण घेतलं तर फसवणूक तुमची होईल. चला, ही साधनाच आहे, साधना केली पाहिजे. थोडं स्वतःची खुदाई करून बघा, आपल्यामध्ये खूप काही दडलेलं आहे, आपल्यामध्ये बरंच काही आहे. त्या फोर्ड गाडीचा निर्माता असं सांगतो, हेनरी फोर्ड, की मी एवढ्या गाड्या निर्माण केल्या, सगळ्या गाड्या एक दुसऱ्यासारखी, दुसरी तिसऱ्यासारखी सारख्या दिसतात. नंबर प्लेट लावली तर कळतं कोणती गाडी कुणाची एवढ्या गाड्यामधून. पण त्या विधात्यानं एवढी माणसं बनवली, पण एक माणूस दुसऱ्या माणसासारखा नाही. गाड्या गाडीसारख्या आहेत, आपण बनवलेल्या वस्तू एक वस्तू दुसऱ्यासारखी आहे, सेम टू सेम, ओळखू येणार नाही. पण त्या विधात्यानं बनवलेली सगळी माणसं एक माणूस दुसऱ्यासारखा नाहीच. त्याच्या स्वभावात बदल, बोलण्यात बदल, राहण्यात बदल, खाण्यात बदल, आवडीत बदल, विचारात बदल, दिसण्यात बदल, असण्यात बदल, सगळा माणूस एका माणसापेक्षा वेगळा माणूस आहे. म्हणजे त्यानं आपल्याला वेगळेपण दिलंय, पण आपल्याला आपल्यातलं वेगळेपण शोधता आलं. त्यानं दिलं आपल्याला वेगळेपण, ते वेगळेपण आपल्याला ओळखता नाही आलं आपल्यात काय दिलंय. आणि म्हणून त्या विधात्यानं तुम्हाला प्रत्येकाला वेगळी बोलण्याची शैली सुद्धा दिलेली आहे. ही अमक्याची शैली, ती तमक्याची शैली, ती तमक्याची शैली. त्या विधात्यानं तुम्हाला एक शैली सुद्धा दिली आहे, तुम्हाला बोलण्याची एक ढब सुद्धा दिली आहे.
तुम्हाला तुमचं बोलणं, बरेच लोक असं करतायत की कुणाच्या तरी बोलण्याची कॉपी, याच्यासारखं बोलतो सेम टू सेम. नाही नाही नाही, तुम्हाला दिलेला आहे तो गुण, तुम्ही तुमचाच वाढवा, दुसऱ्याचा मोठा करण्याच्या भानगडीत नका पडू. बरेचसे कीर्तनकार नवखे आणि बरेचसे नवखे व्याख्याते कुणाची तरी कॉपी करायची आणि जशाला तसं त्याचं पाठ करायचं आणि त्याचं बोलायचं. भले चार वेळा कुणाच्या पाठ केला तर त्या काहीच हरकत नाही, पण त्याच्या सारखं नका ना बोलू. तुमच्यात आहे ना काहीतरी वेगळे, पण ते बोला. आपण जगाला नवीन काहीतरी देणार आहेत. भाषणाचा जन्म मुळात मनाच्या गाभाऱ्यात होतो. चांगला भाषण करणारा बनायचा असेल तर त्यानं एकांतात राहिलं पाहिजे, थोडा एकांत घेतला पाहिजे, कारण एकांतात भाषणाचा जन्म होतो. लोकांतात ते बोलावं लागतं. विचार, मनन, चिंतन या गोष्टी भाषणाच्या अगोदरच्या आहेत. आपण त्या करतच नाही, तुम्ही घरी करतच नाही. चांगला वक्ता, चांगला लेखक, चांगला कवी स्वतःला एकांतात ठेवतो. ते बंद करा मागचा दरवाजा, बाहेरचा आवाज येऊ नये. चांगला वक्ता, पुन्हा एकदा ऐका, चांगला लेखक, चांगला कवी स्वतःला आधी एकांतात ठेवतो, मग लोकांतात बोलतो. आपल्याला तसं नकोय, आपल्याला थेट लोकांतात बोलता आलं पाहिजे, त्याच्या पाठीमागं काहीच करायचं नाही. सगळ्यात महत्वाचं आहे, भाषण करण्यापूर्वी त्या भाषणाचं प्लॅनिंग तुम्ही केलं का? प्लॅनिंगच जमत नाही आणि प्लॅनिंग आलं की भाषण तुमचं सुंदर होणार. नडतोच आपण इथं, प्लॅनिंग येत नाही. जेवढं प्लॅनिंग दर्जेदार असेल तेवढं भाषण दर्जेदार होईल. तुमच्या भाषणाचं प्लॅनिंग चुकलं, भाषण चुकलं. तुमच्या भाषणाचं प्लॅनिंगच प्रभावी नाही, भाषण प्रभावी येणार नाही. साधी गोष्ट आहे, इमारत बांधायची आहे, तुम्हाला प्लॅनिंग जमत नाही त्याचं, मग तुम्ही कुणाकडून प्लॅनिंग करून घेता? आर्किटेक्टकडे जाता आणि प्लॅनिंग द्या, चांगलं प्लॅनिंग दे म्हणता. पाहुणा जर वास्तुशांतीला आला किंवा घर बांधून झाल्याच्या नंतर कधी आला तर तो विचारतोय प्लॅनिंग कुणाकडून घेतलं होतं, चांगलं आलं. तसं तुम्हाला भाषण तुमचं झाल्याच्या नंतर लोकांनी विचारलं पाहिजे कुणाकडून घेतलं होतं हे सगळं, चांगलं आलं. मग तुम्ही मात्र प्रामाणिकपणे सांगायचं आहेत एक महाराज इथं क्लास आहेत त्यांचे म्हणून. पण बरेच लोक असं नाहीत म्हणत, असं म्हणतात नाही नाही मला येतं हे सगळं, मीच केलं सगळं. अरे बापरे, बरं. म्हणजे भाषण कलेमध्ये मी कुणाकडे शिकलोय असं अजिबात कुणी सांगायला तयार नाही. बरेचसे लोक आहेत इतकं नॅरो माइंडेड आहे, शिकायला जाताना मी सांगत नाही, चोरून लपून. आणि मला सांगतात मी आलोय सांगू नका कुणाला, मी तुमच्याकडे येतोय सांगू नका. नाही, घेण्यामध्ये काहीच नका, अजिबात संकुचितपणा वाटून घेऊ नका. काही लोक असे आहे की ते फॅमिली सहित येतात. माझ्याकडे गेल्या वेळेला एक फॅमिलीच होती, पूर्ण फॅमिली. निवासीला प्रत्येक वेळेला एक दोन फॅमिली असतात, फॅमिली सहित येतात, त्यांना माहिती आहे गरज आहे शिकण्याची. का उगाच स्वतःचे अवगुण आपण लपून ठेवायचे?
स्वतःला डेव्हलप करण्यापासून आपण का लपून राहायचं? ज्ञान हे कधीही चोरून लपून घ्यायचं नसतं, ते उघडपणे घ्यायचं असतं. हा साधा विचार जर माणसाला लक्षात येत नसेल, ते उघडपणे घ्यायचं असतं. पण काय वाटतं बाहेर गेल्याच्या नंतर माणसाची मानसिकता सांगतो, लोक आपण भाषण शिकतो ते कोणाला माहीत होऊ नये का? नाही नाही, आपण शिकण्याची गरज आहे का आपल्याला? आपण स्वयंभूच आहेत ना, आपण कोणाकडे शिकतोय हा कमीपणा वाटतो लोकांना. घ्यायचा कमीपणा कधीच वाटू देऊ नका. ज्ञान आहे ते, ते विनम्रपणे घ्यायला शिकलं पाहिजे. त्यात कुठली आली का म्हणजे स्वतःची आपल्या स्वतःला कुचेष्टेला सामोरे जातो आपण कित्येक वेळेला. मला सांगा, भाषणाला कुठेतरी भाषणाला उठवलं आणि तिथलं भाषण जर तुम्हाला चांगलं आलं नाही तर त्याचं दुःख सतत टोचत राहतं सातत्यानं. एक भाषण पडू द्या तुमचं, एक भाषण जर पडलं ना तर त्याचा पश्चाताप किती दिवस होतो बघा. नसतो बोललो तो बरं झालं असतं, उगच उठलो, हाय ती इज्जत घालविली. आणि एक भाषण चांगलं होऊ द्या, एक भाषण चांगलं होऊ द्या.